नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज 26 जुलै 2024 फायनल आन्सर की NTAने जी काही सुप्रीम कोर्टची ऑर्डर दिली होती की त्यामध्ये एक प्रश्न फिजिक्सचा जो होता तो प्रत्येक सेट वाईज त्याचा नंबर पण वेगळा आहे आणि त्याचा पर्याय पण वेगळा आहे. पण ॲटमचा क्वेश्चन आपल्या सर्वांना माहीत आहे की statement one is most of the elements हा जो आहे तो मोस्ट ऑफ the atoms हा जो प्रकार आहे आणि इच ॲटम असं म्हणजे त्या याच्यावरती हे सर्व प्रकार चालू आहे. तर हे सुप्रीम कोर्टने IIT दिल्लीकडे हे सर्व प्रकरण वर्ग केलं होतं 22 तारखेला आणि 23 तारखेला त्याच्यावरती एक रिझल्ट, नीटची परीक्षा पुन्हा घेऊ नका या संदर्भात पण बोलणं, फायनल रिझल्ट दिला. त्याचबरोबर फायनल आन्सर की आत्ता NTAने आपल्याला पब्लिश केलेली आहे. सुप्रीम कोर्टने जो डिसिजन दिलेला होता त्या डिसिजननुसार नवीन NCERTनुसार फिजिक्समधील ॲटमच्या प्रश्नावरती बोथ स्टेटमेंट आर करेक्ट लिहिणाऱ्याला जे बोनस मार्क्स दिलेले होते ते विड्रॉ करून एक नवीन आन्सर की पब्लिश केलेले आहे आत्ता एक 10 1 5 1 मिनिटापूर्वी. ती आन्सर की तुम्हाला आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या आन्सर कीनुसार तुमचे मार्क्स आता तुम्ही चेक करू शकतात. अगदी ह्या आन्सर कीच्या नंतर आपला रिझल्ट जो आहे तो फायनल रिझल्ट डिक्लेअर होऊ शकतो. सर्व विद्यार्थी आणि पालकांना सर्वात महत्त्वाचा टप्पावरती एक आपण येऊन ठेपलेलो आहे. या आत्ताची जे काही आपलं स्कोर कार्ड येणार आहे ते आपलं फायनल स्कोर कार्ड येणार आहे. त्याच्यावरचा जो रँक येणार आहे त्याला आपण all India rank for counselling असं म्हणतो. हा रँकसुद्धा आपला फायनल राहील. आजपर्यंत नीटच्या इतिहासामधला सर्वात महत्त्वाचा म्हणजे वर्ष हे होऊन गेलेलं आहे की यामध्ये तीन तीन एकाच विद्यार्थ्याला 3 वेळा NTAने आपल्याला ॲडमिट का सॉरी स्कोर कार्ड रिलीज केलेलं आहे. परंतु ते स्कोर कार्ड सध्या रिलीज झालेलं नाही. आपले स्कोर जो आहे तो या आन्सर कीनुसार तुम्ही सर्वांनी चेक करून घ्या आणि जे काही स्कोर येणार आहे ते तुमचं फायनल राहील. अगदी लवकरात लवकर म्हणजे 1 ते 2 दिवसात आज संध्याकाळपर्यंत रिझल्ट डिक्लेअर होईल. त्याची आन्सर की आज पब्लिश झाले NTAच्या वेबसाईटवरती. ती आन्सर की मी तुम्हाला आज देण्यासाठी आलो आहे. ती आन्सर की तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती घेऊन आपण तुमचे मार्कशीट मार्क्स किती पडतात ते पाहू शकता. फार सर्व पाहण्यापेक्षा फक्त फिजिक्समधल्या एका प्रश्नांच्या उत्तराबद्दलच्याच आन्सर कीची फायनल आन्सर की जी आहे त्याच्यामध्ये आपल्याला असं त्यांनी 100% सांगून ठेवलेलं आहे की final answer key revised on 26/7/2024 for NEET UG 2024 exam held on 5 May 2024.
The revised key is pursuant to the order of dated 23 July 2026 on Honorable Supreme Court of the India YP Civil number 335/2024. म्हणजे जे काही आपल्याला सुप्रीम कोर्टाने ऑर्डर दिलेली होती, त्या ऑर्डरच्या नुसार ही आन्सर की आपल्याला दिलेली आहे आणि ती पब्लिश झालेली आहे, असं या निमित्ताने NTAने आपल्याला सांगितलं आहे. आपण एका ॲक्शन मोडवरती चाललो आहे. आपल्या सर्वांना 100% काउन्सिलिंग प्रोसेस सुरू होणार आहे एक 2-5 दिवसात. ॲक्च्युअली त्याची प्रोसेस वेबसाईटवर आली की आपल्या सर्वांना डिटेल सांगेल, परंतु सध्या एवढंच. म्हणजे आजची 26 तारखेची 10 मिनिटापूर्वीची जी काही answer key, final answer key NTAने publish केलेली आहे. रिझल्ट पब्लिश केला की मी तुम्हाला सर्वांना सांगेल. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा की जेणेकरून प्रत्येक अपडेट्स आपल्या डोरस्टेपपर्यंत येतील. ज्यांना म्हणजे काही क्वेश्चन्स असतील किंवा कशावरती व्हिडिओ बनवायचा ते सुद्धा तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहू शकता. फोन करण्यापेक्षा तुमचे क्वेश्चन्स पाठवले तर सर्वांच्यावरती आपण एक व्हिडिओ बनवू शकतो. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.